नमस्कार, Atmanand YouTube चॅनलमध्ये तुमचं नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा खूप खूप स्वागत आहे.
चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज दीदीला करायची आहे.
तर आपल्याकडं कोण आलेले? आपल्याकडे आलेले दिदू. तर त्यांना आज करायची होती कटिंग.
हॅलो, हे आत्मानंद
कटिंग म्हणजे फक्त कसे समोरचे केस कट करायचे, खूप वेळच्या रडत होत्या. तर फायनली आता आम्ही कट करायची तयारी केलेली आणि नाही म्हणत होत्या त्यांच्या मम्मी कटिंग करायला, पण आता रडून गागून आम्ही तयार केलेले त्यांच्या मम्मीला.
वेद यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी पाठवून असे व्हिडिओ या धोनी, विराट कोहली यांचे व्हिडिओ पहा. मी ना त्यांना उद्या भेटायला जाणार आहे.
फक्त आम्हाला समोरून बेबी कट करायचं आहे की नाही दिदू?
उद्या नक्की पाठवून शेअर आणि लाईक.
तर इकडं बघा,
आमचा हरे कृष्णा.
तर इकडं चालू आहे आपल्या बारक्यांचं ब्लॉगची तयारी चालू आहे. तर इकडे कृष्ण दादा काय करतोय पडद्या माग?
शेंगदाणे खाऊ राहिलो.
शेंगदाणे खाणं.
ही माझी बहीण शर्वरी मम्मी चांगल्यापैकी माझी ऍक्टिंग करू राहिले. हे पण ना लय लय मस्ती करतो.
आज मस्त आज दिवसभर धिंगाणा घातलेल्या.
हा, उद्या पाठवण मी त्यासाठी सबस्क्राईब.
तर कसा वाटला वेदचा ब्लॉग तुम्हाला? झालाय का वेद तुझा ब्लॉग काढून?
हा, उद्या विराट कोहली या धोनी.
आ? <laughs> दिवसभर क्रिकेटचा नाद आहे ना.
माझी वाली. अरे
तर चला मग आपण दिदूंचे फक्त समोरचे केस कट करायचे, तर मग आपण कट करायला चालू करू.
तू बोल बर.
तर हे बघा, आम्ही फक्त छोटे छोटे केस कट करणार आहे.
मामी एवढे
हा, छोटे छोटे, जास्त नाही करायचे आपल्याला.
एवढे
हा, तेवढेच करणार आहे. तर आत्मानंदाचं पण आपल्याच पार्लरमध्ये कट केलेला होता.
हे बघा
आत्मानंदाचे केस आता परत थोडेसे कट करावं लागणार आहे, कारण उन्हाळा लागलेले, त्याचे जास्त मोठे केस होते, लगेच कट करावं लागतात. मम्मीला विचारू नये एवढे पाच का जा, असंच झालं ना, असंच विचारू नये जा.
थोडे सारी व्हिडिओ खराब केली.
केवढे करायचे? हा, किती नाही एवढे
मी तर हॅलो मी
इतके मी जे एवढ्या हातात दिलेले ना तेवढे केस.
हॅलो गाइस, कैसे हैं आप लोग?
कशाला नको ना
मामी आम्हाला कुत्रा म्हणतो कधी
हे बघ, इथं पिचकारी घेतलं फवारा तू.
ता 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 ता
ए सोनू, कट करायचे का तुझे परत? हा, तुझे मग मी टक्कलच करून टाकेन.
करू का मी?
झिरो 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 मशीन लावून ती आली डायरेक्ट. तू तू आहे ना शांत बस.
हे बघा थोडे
एवढे बस का तू? इतके असे बघ, इतके इतके असे इतके.
थोडे हा
सोनू,
खाली रबर पडलेले उचल.
ए खाली रबर पडलेलं तिथून उचल. आता खुश का?
ते काय ते
खुश?
आवाज नाही चालू
हा, चालेल.
हा हा
अजून कर ना. हा,
इकडं चालू
अजून कमी कर.
नाही ना, एवढे चांगले दिसतील ते.
नको
याच्यापेक्षा वरती जर घेतले ना मग चांगले नाही वाटत.
अरे ते वाढ वाढतील ते, वाढतील ते
नको, आम्ही वाटलं तर आम्ही येऊ ना.
मामीचंच पार्लर.
त्याच्यापेक्षा.
कर खाली.
पण ते जास्त वरती नाही चांगली वाटणार.
अगं तिच्या मुळातच आहे. हम्म.
नको, एवढंच बस आहे.
मग बघ किती अजून वरती घेऊ थोडे.
नाही बघा दाखवा.
ते ग- बोलू नको.
नाही बस एवढं.
बस ना मम्मी, बघ का नॉर्मल घ्यायची अजून?
हां. नाही बस आहे, बस आहे.
हे थांब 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 सारखं कर.
थांबा, आईला विचारू.
मला आवडतं.
परत तितकेच झाले तितके आपलं.
मामी
केलाच आहे ना एकदाचा. रडून गागून कसा कवय ना.
तिकडून घे अजून इकडल्या बाजूला साबण.
ए वेद.
साबण घे साबण.
बस आहे. आम्ही
थांब, हलू नको, हलू नको.
एवढेच होते की बस.
ते घे ना.
कोणते? नाही ना, हे कल्ले कट होते ना त्याच्यावर.
अगं ते ब्रश घे असं म्हणते.
हा
ब्रश घे, हातानं नको करू.
जाऊ दे तुमच्याकडे पण या फोन कर.
थांब.
फोन मध्ये तुम्ही दिसत मग तुम्हालाच नाही.
अजून खालचे करायचे.
नाही, खालचे नाही करायचे, खालचे नाही करायचे ना.
क- अं, नको.
हा, त्यांना फक्त पुढचे कापायचे होते.
नको. मामी सेम करा ना.
खालचे खालचे करायचे का?
पुढचे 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 सेम करा ना, पुढचे मग मागचे सेम करा ना.
बस का आता एवढे बघून घ्या.
आता ते पुढच्या त्या मा पुढच्या त्या मानानं मागचे करावं लागते.
हां हां मामी तेवढं पुढचं आहे ना, तेवढंच करा ना मागून.
बंद करू?
बरं चालेल.
ते सगळं खालीवर झालेलं.
आता बंद करू का?
हा कर.
मामी ते खालीवर.